आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची जाणीव सरकारला झाल्यानंतर तर संकटाचा सा सामना करण्याची यांची हिंमत नाही संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही आता हे निर्डवलेलं सरकार हे आपल्या राज्यावरती महाराष्ट्रावरती राज्य करत आणि याला जेव्हा अंदाज आला की हा महाराष्ट्र बंद कडकडीत होणार तो होणारच त्यांनी केले सपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या मार्च बंदाला अठरा निर्माण केला गेला काल संध्याकाळी वृत्त पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाला मी धन्यवाद दिले कारण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात दोन वर्ष अडीच वर्ष तारीख ते तारीख सुरू आहे न्याय कधी मिळेल न्याय मिळेल असा आम्हाला एक विश्वास आहे जरूर आहे पण तो एवढ्या त्वरेने आणि तत्परतेने हारू शकत हे काल कोर्टाने दाखवलं याच्याबद्दल मी कोर्टाचं अभिनंदन करतो म्हणजे कोर्ट जर का कोर्टाने ठरवलं तर कोर्ट तात्काळ निर्णय घेऊ शकत अरे बुरू खाली घ्या आज आपण इथं सगळे जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदाला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या सरकार विरुद्ध एक मशाल धर्धक्य आहे तुम्ही आमच्या बंदला बंद केला कशासाठी बंद केला होता महिलांना सुरक्षा पाहिजे पिढीला सुरक्षा पाहिजे मातेला सुरक्षा पाहिजे मुलीला सुरक्षा पाहिजे म्हणून आम्ही बंद केला होता त्या बंदच्या मध्ये तुम्ही अडथळा आणलात मग गेल्या आठवड्यामध्ये एक भारत बंद झाला होता एकवीस बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला हो नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा हे सगळे करते कुठे गेले होते का तेव्हा या बंदला विरोध केला गेला नव्हता आणि या नाराधमाना सुद्धा पाठीशी घालणारे करते किंवा आणखी कोणी असतील हे ते सुद्धा तेवढेच विकृत आहेत जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांघरून हालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे जाणी जाणी फक्त मराठा समाजाचा विषय असेल एसटीचा विषय असेल ही काही माणसं या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहे सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहिती त्यांची काय नाही तुम्हाला माहिती त्यांना सुद्धा मी सांगतो की तुम्ही केलं ते तुम्हाला शोभा देणार नाही तुम्ही ना याच्यात ना। राजकारण आणलं आज संपूर्ण घरातल्या महिला तुम्हाला जाब विचारतायत की का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय आणि म्हणून मला असं वाटतं आजचं आंदोलन समता कामा नये जसं आज आपण इकडे आलो भर पावसात सुद्धा आलो तोंडाला काळ्या पट्ट्या मांडून हातात काळे झेंडे घेऊन याचा निषेध केलेला आहे मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय विनंती करतोय की तुमचे काही दिवस तुम्ही आपापल्या शहरात आपापल्या आप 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 गावात बस डेको असतील रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील जिथे जिथे सार्वजनिक चौक आहेत तिथे मोठी सात्यांची मोहीम घ्या बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बहीण पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या जाण्या जाण्या मन आहे आणि जे या घटनांवरती चिलोर उठलेले आहेत मी पत्रकार परिषदेत कालच्या तर गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमच वाचून दाखवला रोज कुठे ना काही कुठे काहीतरी घडते रोज मुंबईत घडते बदलापूर अंबरनाथ सोलापूर आणि हे कंस मामा चांगली भाषीला न्याय करी देतो कंस मामा हे कंस पामा सगळे राख्या बांधत फिरण हे बहिणीवरती एका बाजूला अत्याचार होतो आणि हे निर्दज्ज राख्या राखा बांधून कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनांच्या मध्ये आडकाठी करताय अरे एवढं निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं आपण उगाच पडत नाही हा महाराष्ट्र साधू संतांचा आहे छत्रपती शिवाजी महाराज फुले आंबेडकर नुसतं आम्हाला काय तोंडी नावं घ्यायला म्हणून आम्ही त्यांच्या आदराने उल्लेख करतो अशातला भाग नाही कारण संस्कारक्षम महाराष्ट्र आहे आणि या संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये विकृत सरकार हा जो लढा आहे हे जे आंदोलन आहे हे विकृती विरुद्ध संस्कृती आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत ते सगळे संस्कारित मन आणि संस्कारित सगळी माणसं आहेत एका बाजूला विकृत नराधम त्यांच्यावरती पांघरुण घालणारं विकृत सरकार आणि त्या नराधमांची बाजू मांडणारं सुद्धा विकृत ते सगळे याचिका त्यांच्या विरुद्ध ही संस्कृती हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बहीण बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्यासाठी स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्षऱ्या आपण गोड्या करू त्या सगळ्या स्वाक्षऱ्या ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगणार आम्ही काय करत होतो तुम्ही आमचा बंद बंद कधी केलात तरी सुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही आमचा आवाज राईपेक्षा मोठा होईल आणि माता भगिनींचं रक्षण करायला असमर्थ असेल सरकार जर अत्याचारांच्या पाठीशी राहणार असेल तर आम्ही शिवसैनिक या माता भगिनींचे पुत्र आणि बांधव म्हणून आमच्या माता भगिनीचं रक्षण करायला आम्ही समर्थ आहोत आमच्या राज्यामध्ये आमची भगिनी सुरक्षित राहिलीच पाहिजे हा आमचा अट्ट नव्हे तर आमचा एक कायदा असेल आणि म्हणूनच जो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय की महामहीन राष्ट्रपतीजी आपल्या दप्तरमध्ये आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिरींचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय आपण कृपा करावी त्या कायद्यावरची धूळ झटकावी आणि या सरकारला सुद्धा थोडस झटकवा आणि तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये अंमलात आणा अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रपतींना करतोय इथल्या सरकारला करतोय आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता जी जाग आले ही जाग जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे माझी मुलगी शाळेत जाते, जाते, आए, जाते ती सुरक्षित आहे का माझी बहीण ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का तर ती सुरक्षा व्यवस्था देण्याच्या ऐवजी सरकार निर्लज्जपणाने वागते हे सरकार आता घालवा लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा करावीच लागेल सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देतो जागे रहा जय हिंद जय महाराष्ट्र